शिल्लक राहिलेल्या चपातीपासून आपण इतकी भारी रेसिपी बनवू शकतो, तुम्हालाही विश्वास बसणार नाही. चला तर मग वेळ न घालवता पटापट रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे दोन चपात्या घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला त्या खिसून घ्यायच्या आहेत. तर ह्या काल रात्रीच्या दोन शिल्लक उरलेल्या चपात्या आहेत. तुम्ही सकाळच्या ताज्या चपात्यासुद्धा घेऊ शकता. सर्वप्रथम आपल्या चपाती त्रिकोणी आकारामध्ये अशी दुमडून घ्यायची आहे आणि त्यानंतर किसणीच्या साहाय्याने आपल्याला ही किसून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे किती बारीक चुरा झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला दोन्ही चपात्या आहेत त्या छान खिसून घ्यायच्या आहेत. तुम्ही या चपात्या हाताने सुद्धा बारीक करू शकता, पण किसणीने खिसल्यामुळे या खूप बारीक झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण या किसणीने छान बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवरती पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचे तूप घालायचं आहे आणि त्यानंतर आपण चपातीचा चुरा बारीक केला होता तो आपल्याला घालायचा आहे आणि छान याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लोच ठेवायची आहे. तर आपण भाजून यासाठी घेत आहोत की चपातीमध्ये जे मॉइश्चर असतं ते निघून जाईल आणि चपाती छान क्रिस्पी होईल. तर तुम्ही बघू शकता छान गोल्डन ब्राऊन झाली आहे. त्यानंतर आपल्याला ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे, त्याची छान पावडर बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला ते एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पिठासारखी पावडर तयार झाली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे मिल्क पावडर टाकायचं आहे. दोन्ही जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत. मिल्क पावडर टाकल्यामुळे टेक्स्चर खूप छान येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं दूध टाकून या मिश्रणाचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. आपण यामध्ये तूप नाही ॲड केला आहे कारण आपण आधीच तूप घातलं होतं. इथे आपल्याला पिठाचा गोळा मळण्यासाठी एक कप दूध लागलं आहे, कारण हे चपातीचं मिश्रण असल्यामुळे त्यामध्ये दूध छान मुरलं जातं. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हा गोळा आपल्याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे छानपैकी मुरण्यासाठी. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. त्यासाठी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला इलायची घालायची आहे. आपण सोलून घातलेली आहे. त्याचबरोबर दोन लवंग टाकायचे आहे. तुम्ही या पद्धतीने चाचणी नक्की करून बघा, छान टेस्ट येते. आता आपण पिठाचे छोटे छोटे गोळे मळून घेणार आहोत. तर तुम्ही याचा टेक्स्चर बघू शकता किती छान आलेला आहे ते. आता याच पद्धतीने आपल्या सर्व पिठाचे असे गोल गोल.
गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये हे गोळे बनवून घेऊ शकता. आपण मीडियम साईजमध्ये हे गोळे बनवून घेतले आहेत. तर तुम्ही बघू शकता दोन चपात्यापासून आपण जवळजवळ तीस ते चाळीस असे हे गोळे बनवले आहेत. आता इथे तुम्हाला कळलंच असेल की आपण याचे गुलाबजामुन बनवत आहोत. तर आता आपण हे गुलाबजामुन तळून घेऊया. तळण्यासाठी आपण तेल गरम व्हायला ठेवलं होतं, त्यामध्ये हळूहळू करून हे गोळे टाकायचे आहेत आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि झाऱ्याच्या सहाय्याने आपल्याला ते हलवत राहायचे आहे, जेणेकरून सर्व बाजूंनी एकसारखा रंग येईल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर खाली लाईकचं बटन आहे ते नक्की प्रेस करा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हालासुद्धा हे गुलाबजाम खूप आवडतील. आता हे गुलाबजामुन छान तळून तयार झाले आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता. आता ते गरमागरम गुलाबजामुन आपल्या चासणीमध्ये टाकायचे आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे गुलाबजामुनसुद्धा तळून घेऊ आणि ते आपण चासणीमध्ये टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता जवळजवळ अर्धा ते एक तास आपल्या ते चासणीमध्ये छान मुरण्यासाठी ठेवायचे आहे. तर अर्धा एक तासानंतर आपण हे गुलाबजामुन काढून बघूया. एका प्लेटमध्ये आता आपण हे गुलाबजामुन काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान रंगसुद्धा आलेला आहे आणि अगदी स्पॉन्जी स्पॉन्जी हे गुलाबजामुन झाले आहेत. आता आपण हे डिशमध्ये काढले आहेत. आपण याला कट करून बघूया. तर तुम्ही बघू शकता याचा टेक्स्चर किती छान झालेला आहे. अगदी रसरशीत गुलाबजामुन आहेत. यामध्ये आपण मिल्क पावडर टाकलं होतं त्यामुळे हे अगदी माव्यासारखे लागतात. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आपण इथे आणखीन गुलाबजामुनसुद्धा कट करून बघत आहोत. तुम्ही जर हे गुलाबजामुन कोणाला टेस्ट करण्यासाठी दिले तर त्यांना विश्वासही बसणार नाही की आपण हे चपातीपासून बनवले असतील. तुम्हीसुद्धा ट्राय केले नसतील तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. Thank you.